दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मानवी मेंदूला गुंगी येणाऱ्या प्रतिबंधित अफूची वाहतूक रोखत शिरपूर तालुका पोलिसांनी मध्य प्रदेशातील दोघा आरोपींना बेड्या ठोकल्यात. विशेष म्हणजे आरोपींनी पुष्पा स्टाईलचा वापर करत वाहनात विशेष कप्पा बनवून त्यात अफू लपवला होता व संशय न येण्यासाठी वाहनात लसणाचे पोते रचण्यात आले होते. मात्र गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी या आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. पळासनेर चेकपोस्टवर पोलिसांनी नाकाबंदी लावल्यानंतर सदरील वाहनांची तपासणी करण्यात आल्यानंतर विशेष कप्प्यात पाच लाख बहात्तर किलो वजनाच्या सुकलेल्या अफूची बोंडे व सात लाख रुपये किमतीचे दोन किलो अफीम तसेच पाच लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण बारा लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
निवडणूक दोन हजार चोवीससाठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत त्या चेक नाक्यावर N D P S act खाली काही बॅन्ड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती Shriram Pawar senior P I Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राज पुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ डोडा म्हणजे N D P S act खाली जे ओपियम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो डोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपियम जवळजवळ दोन अडीच किलो ओपियम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे डोडा जे N D P S act खाली बॅन्ड आहे असं आपल्याला मिळालेलं आहे. असं ऐकून आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे.
सदरची कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका निरीक्षक श्रीराम पवार, बाळासाहेब वाघ, रफिक मुल्ला, संदीप ठाकरे, मंगेश मोरे, सत्तरसिंग खसावत, दिनेश सोनवणे, शिवाजी वसावे, कृष्णा पावरा, वाला पुरोहित, दिनकर पवार, रोहिदास पावरा, जयेश मोरे, मनोज पाटील यांच्यासह पथकाने केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.